संध्याकाळी बाहेर मस्तपैकी पहिला पाऊस पडत होता. मुलांनाही काहीतरी चटपटीत खावंसं वाटत होतं, तर चला म्हटलं मस्तपैकी पावसाळ्याचा काहीतरी बेत करूयात. तर मला सांगा, तुमच्याकडेही पाऊस कसा काय चालू आहे? पावसाळ्याच्या दिवसात बाहेर पाऊस पडला आणि हवेत गारवा असला की आपल्याला चमचमीत आणि गरम काहीतरी छान खावंसं वाटतं. तर चला म्हटलं असा चमचमीत आज मस्तपैकी असा बेत करूयात. तर त्यासाठी इथे मी 5 ते 6 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. तर आता या कांद्याची साल काढून कांदा उभा आणि पातळ आकारात कापून घ्यायचा आहे. पावसाळ्यात संध्याकाळी मस्तपैकी जोरदार पाऊस चालू असला तर मग कधी बटाटावड्याचा बेत होतो तर कधी kanda bhajiचा. झणझणीत आणि कुरकुरीत असे हे गरम पदार्थ खाल्ले की जरा बरं वाटतं. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे पदार्थ खूप आवडतात. गाड्यावर मिळणारे हे पदार्थ अनेकदा आपण बाहेरूनही आणतो आणि ते आवडीने देखील खाल्ले जातात. त्याच्यातलाच असा हा खमंग कुरकुरीत चटपटीत पदार्थ म्हणजे kanda bhaji. तर आज मी मस्तपैकी कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारी kanda bhaji करतीये. आता kanda bhaji म्हटलं की तिथे कांद्याचा वापर थोडासा शिल्लकच आला. तर पहा, कांदा उभा आणि पातळ असा कापून घ्यायचा. आता हे सर्व कांदे उभ्या आणि पातळ आकारात मी कापून घेतलेले आहेत आणि सोबतच इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला हिरव्या मिरच्यांचा वापर करायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे लाल तिखट टाकलं तरीही चालेल. आता या मिरच्या मधोमध उभ्या कट करून अशा प्रकारे बारीक आकारात कट करून घ्यायच्या. आता सर्व मिरच्या देखील बारीक आकारात मी कट करून घेतलेल्या आहेत. आता भजीचं पीठ कालवण्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा टाकून दिलेला आहे. आणि नंतर कांदा असाच हाताने चुरून घ्यायचा, जेणेकरून काय होतं या कांद्याच्या सर्व पाकळ्या मोकळ्या होतात. पण त्या अगोदर काय करू, यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया. भजीसाठी जेवढं चवीपुरतं मीठ लागेल ते यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि हे मीठ या कांद्याला चोळून सर्व कांदा कुस्करून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल, कांद्याला मीठ देखील लागलं जाईल आणि कांद्याच्या सर्व पाकळ्या मोकळ्या होतील. आणि या मिठामुळे काय होईल, या कांद्याला पाणी सुटेल. आणि या सर्व कांद्याला मीठ चोळून झाल्यावर कांदा साधारण 5 मिनिटे असाच ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून कांद्याला पाणी सुटतं. 5 मिनिटानंतर कांद्याला पहा मस्तपैकी असं पाणी सुटलेलं आहे. आता याच पाण्यात आपल्याला पीठ यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर कांद्याला पाणी सुटलं नसेल तर किंचितसं पाणी मिसळून हे मिश्रण मिक्स करायचं आहे. तर इथे कांद्याला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे इथे मी पाण्याचा वापर अजिबात करणार नाही. आता जेवढं पीठ यामध्ये बसेल तेवढंच पीठ यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच जसं जसं पीठ मिक्स करून झाल्यावर जशी जशी पिठाची आवश्यकता असेल तसं तसं पीठ यामध्येच मिक्स करत चालायचं आहे. आता नंतर यामध्ये मी बारीक चिरलेली मिरची टाकलेली आहे आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे. हा ओवा हातावर असा चोळून टाकायचा. आणि ही भजी तुम्हाला अजूनच कुरकुरीत बनवायची असेल तर तुम्ही इथे तांदळाच्या पिठाचा देखील वापर करू शकता, पण इथे मी आज तांदळाच्या पिठाचा वापर करणार नाही. आणि नंतर यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे.
आता यामध्ये मीठ तर आपण अगोदरच टाकलेलं आहे. आता कांद्याला सुटलेल्या पाण्यामध्येच हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जर पीठ थोडंसं पातळ वाटलं तर यामध्ये पुन्हा पिठाचा वापर करायचा आहे. ही भजी बनवण्यासाठी मी इथे अजिबात सोड्याचा देखील वापर करणार नाही. आता अगोदरचं जे बेसन पीठ होतं यामध्ये टाकल्यावर हे पुन्हा पीठ थोडंसं पातळ झालेलं आहे. आता पुन्हा अर्धी वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ एकदाच यामध्ये न टाकता थोडं थोडं करून यामध्ये मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी मिरचीचे बारीक बारीक तुकडे करून टाकलेले आहेत. तर तुम्हाला पाहिजे तर मिरचीचं वाटण देखील करून यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता सर्व पीठ मी यामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रण मिक्स करून झाल्यावर सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकलेली आहे. आता ही कोथिंबीर देखील यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. आता भजी तळण्यासाठी आपलं हे भजीचं पीठ तयार झालेलं आहे. तर चला मस्तपैकी आपण गरमागरम भजी तळून घेऊयात. आता भजी तळण्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल देखील परफेक्ट असं गरम झालेलं आहे आणि अशा प्रकारे ही भजी तेलामध्ये सोडायची आहेत आणि मध्यम आचेवर ही मस्तपैकी कुरकुरीत आणि गोल्डन ब्राऊन रंगावर ही भजी मस्तपैकी अशी तळून घ्यायची. आणि ही भजी तेलामध्ये सोडल्यावर लगेचच यांना हात लावायचा नाही. हे भजीचं मिश्रण तेलामध्ये सोडताना जास्त गोळा करून म्हणजेच गोल गोल करून देखील या तेलामध्ये सोडायची नाहीत. आपण कांदा उभ्या आकारात कट करून घेतल्यामुळे ही भजी दिसायला देखील चांगली दिसतात. आणि काही वेळाने तेलावरचे बुडबुडे हलकेसे कमी झाले की ही भजी खालीवर करत मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावर कुरकुरीत होईपर्यंत मध्यम आचेवर चांगली तळून घ्यायची. काही मिनिटांमध्येच गोल्डन ब्राऊन रंगावर कुरकुरीत होईपर्यंत ही भजी मी मस्तपैकी अशी तळून घेतलेली आहेत. तर पहा, काही मिनिटांमध्येच मस्तपैकी ही चटपटीत, खमंग आणि कुरकुरीत आपली ही जशी गाड्यावर भजी मिळतात ना, सेम त्याच पद्धतीची ही भजी तयार झालेली आहेत. आता या भजींचं तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे आणि सारख्याच पद्धतीने मध्यम आचेवर सर्व उर्वरित मिश्रणाची भजी तळून घेतलेली आहेत. यामध्ये मी अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही, तरीही भरपूर वेळापर्यंत ही भजी खूपच कुरकुरीत अशी राहतात. अजिबात भरपूर वेळापर्यंत ही नरम पडत नाहीत. आणि याच उरलेल्या तेलात 4 ते 5 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील या मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर पहा, मिरच्या देखील कुरकुरीत होईपर्यंत मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. आता ही चटपटीत, कुरकुरीत आणि खमंग अशी ही भजी पावसात खाण्याची मज्जाच काही वेगळी आहे. तर पडत्या पावसात देखील तुम्ही मस्तपैकी या कांदा भजीचा बेत नक्कीच चाखा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन recipe व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा recipe सोबत.